Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. महर्षी गौतम हे अत्यंत ख्यातकीर्त असे ऋषी होते. अनेक लोक त्यांच्याकडे वेदविद्येचे शिक्षण घेण्यासाठी येत असायचे. गौतम ऋषींच्या आश्रमात सत्यकाम नावाचा एक शिष्य होता. तो जबाला नावाच्या एका स्त्रीचा मुलगा होता. ही जबाला नेहमी खरं बोलत असायची. तिने आपला हा गुण आपल्या मुलाला देखील शिकवला होता. त्यावरूनच तिच्या मुलाचं नाव सत्यकाम म्हणजेच सत्यावर प्रेम करणारा असं पडलं होतं. गौतम ऋषींच्या आश्रमात राहून देखील सत्यकामाने खूप ज्ञान प्राप्त करून घेतलं आणि काही काळातच तो त्यांचा पट्ट शिष्य बनला. एक दिवस गौतम ऋषी सत्यकामाला म्हणाले, बाळा, मी एकंदर 400 अशक्त आणि दुर्बल गायी तुझ्या ताब्यात देत आहे. तू त्यांची नीट देखभाल कर हा. त्यावर सत्यकाम म्हणाला, गुरुजी, तुम्ही अजिबातच काळजी करू नका. या गायींची संख्या जेव्हा 1000च्या वर जाईल तेव्हा मी त्यांना घेऊन तुमच्याकडे परत येईन. गुरुजींना असं सांगून सत्यकाम त्या सर्व गायींना घेऊन जवळच्याच एका रानामध्ये गेला. त्याने स्वतःसाठी एक झोपडी बांधली. त्याचप्रमाणे गायींसाठी एक गोठा सुद्धा बांधला. त्याने या गायींचं अतिशय प्रेमाने संगोपन करण्यास सुरुवात केली. काही दिवसांतच त्या गायींची प्रकृती सुधारली आणि त्यांनी प्रजोत्पादनाला सुरुवात केली. असा बराच काळ गेला. एक दिवस सत्यकामाला एक विचित्र गोष्ट ऐकू येऊ लागली. त्या गायींमध्ये एक बैल होता आणि तो माणसाच्या आवाजात बोलत होता. तो बैल सत्यकामाला म्हणाला, हे सत्यकामा, आता या गायींची संख्या 1000च्या वर गेलेली आहे. तेव्हा तू या सर्व गायींना घेऊन गौतम ऋषींच्या आश्रमात परत जा. हे बघ, तू आम्हा सर्वांवर निरतिशय प्रेम केलेला आहेस, निस्वार्थ प्रेम केलेला आहेस. तेव्हा त्या प्रेमाच्या मोबदल्यात आम्ही सुद्धा तुला काहीतरी देऊ इच्छितो. मी तुला ईश्वराविषयी एक चतुर्थांश सत्य शिकवीन. त्या बैलाचं ते बोलणं ऐकून सत्यकाम मात्र आश्चर्यचकित झाला. पण त्याचबरोबर त्याला त्या बैलाकडून ते ईश्वराविषयीच एक चतुर्थांश ज्ञान प्राप्त करून घेण्याची इच्छा होती. त्यामुळे त्याने मान हलवून होकार दिला. मग त्या बैलाने खरोखरच त्याला ते ज्ञान दिलं.
सत्यकामाने त्या बैलाचे मनापासून, अगदी मनापासून आभार मानले आणि तो आपल्या सर्व गायींना बरोबर घेऊन आश्रमामध्ये परत जाण्यास निघाला. त्यांचा प्रवास चालू असतानाच संध्याकाळ झाली. मग सत्यकामाने रात्रीच्या मुक्कामासाठी एक जागा शोधून तिथे शेकोटी पेटवली. अचानक त्याला तिथे आकाशवाणी ऐकू आली, मी अग्निदेव आहे. तू या प्राण्यांवर निस्वार्थ बुद्धीने जे प्रेम केलं आहेस त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे आणि मी तुला ईश्वराविषयी एक चतुर्थांश ज्ञान देण्यास तयार आहे. सत्यकामाने अग्निदेवाकडून अत्यंत आदरपूर्वक ते ज्ञान ग्रहण केलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो एका नदीकाठी विश्रांतीसाठी थांबला होता. त्याच्या सर्व गायी जवळच्याच एका कुरणामध्ये चरत होत्या. तेवढ्यात एक हंस पक्षी उडत उडत त्याच्याजवळ येऊन म्हणाला, आता तुझ्या पुढच्या ज्ञानग्रहणाची वेळ झालेली आहे. मग सत्यकामाने त्या हंस पक्षाकडून तिसरा धडा घेतला. त्यानंतर त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्याने जवळच्या तळ्याकाठी असलेल्या एका पाणबुड्या पक्षाकडून उर्वरित ज्ञान प्राप्त करून घेतलं. आणि मग तो जेव्हा गौतम ऋषींच्या आश्रमात परत गेला तेव्हा ऋषींनी अत्यंत प्रेमाने त्याचं स्वागत केलं. आपल्या शिष्याच्या चेहऱ्यावर विलसत असलेल्या दैदिप्यमान अशा ज्ञानतेजाने ते अचंबित झाले. सत्यकामाने त्या सर्व गायी आपल्या गुरूंना परत केल्या आणि तो त्यांना म्हणाला, गुरुजी, मी माझ्या कर्तव्याची पूर्तता केलेली आहे. मग गुरुजी त्याला प्रेमाने म्हणाले, बाळ, तू हे केलं आहेस त्यात तर काही शंकाच नाही, पण तुझ्या चेहऱ्यावरून एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे, ती म्हणजे तुला या प्रवासामध्ये अत्युच्च ज्ञान प्राप्त झालेलं आहे. त्यामुळेच तू तर माझ्यापेक्षाही अधिक ज्ञानी झालेला आहेस. तेव्हा तुला जे काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते तू मला शिकवशील का? त्यावर सत्यकाम म्हणाला, गुरुजी, मला जे काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते कुठल्याही मानवाकडून नाही, तर ते मला बैल, अग्निदेवता, हंस आणि पाणबुड्या पक्षी यांनी दिलेलं आहे. त्यावर गुरुजी म्हणाले, ज्ञान कुणाकडून मिळालं आहे हे महत्वाचं नसतं. सत्य हे नेहमी सत्य असतं आणि तुझ्यावर तर ईश्वराचा वरदहस्त आहे. तुझं ज्ञान संपादन करणं आता पूर्ण झालेलं आहे. आता तुला सर्वजण एक महान शिष्य, सत्यप्रेमी आणि ईश्वर भक्त म्हणूनच ओळखतील. सत्यकामाने नतमस्तक होऊन आपल्या गुरूंचे आभार मानले. त्यानंतर त्याने आपल्याला प्राप्त झालेलं सर्वच्या सर्व ज्ञान आपल्या गुरुजींना सुद्धा शिकवलं. काही वर्षांनी सत्यकाम स्वतः सुद्धा महर्षी बनला. त्याने लिहिलेल्या संस्कृत ग्रंथाला सत्यकामाच्या मातेच्या नावावरूनच म्हणजेच जबाला उपनिषद हे नाव पडलेलं आहे.
तर अशी ही माझी कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक देखील करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सर्व Stories पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या The Stories मध्ये. धन्यवाद.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell.